नमस्कार मित्रांनो, AK all कंटेंटमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर काही असे प्रश्न ठेवणार आहे जे कदाचित प्रत्येक स्त्रीच्या मनात कधीतरी उमटले असतील आणि प्रत्येक संवेदनशील मनाला विचार करायला भाग पाडतील. हे फक्त प्रश्न नाहीत, तर आयुष्याचं खोल सत्य आहे. चला तर मग एक एक प्रश्न मनापासून समजून घेऊया. तर पहिलं, स्त्रीचं आयुष्य खरंच आई वडिलांच्या घरी सोपं असतं का? लोक नेहमी म्हणतात की मुलगी माहेरी सुखात असते, पण खरं सांगायचं तर तिथेही तिच्या काही मर्यादा असतातच. आई वडिलांचं घर असलं तरी प्रत्येक गोष्ट विचार करूनच करावी लागते. समाजाची नजर, लोकांच्या चर्चा आणि भविष्यातील चिंता तिच्या मनात सतत असतात. त्यामुळे स्त्रीचं आयुष्य कुठेही पूर्णपणे सोपं असतं असं म्हणणं हे अर्धवट सत्य आहे. नंबर 2, नशीब आणि स्त्रीचे नातं इतकं कठीण का मानलं जातं? असं म्हणतात की नशीब स्त्रीची वारंवार परीक्षा घेतं. ती कितीही सहनशील असली, जबाबदाऱ्या पेलत असली तरी अडचणी तिचा पाठलाग सोडत नाही. घर, कुटुंब आणि समाज यांच्यात समतोल राखताना ती स्वतःलाच मागे टाकते. म्हणूनच तिची वेदना अनेकदा नजरेआड होते. नंबर 3, माणसाला जगू न देणाऱ्या त्या तीन गोष्टी कोणत्या? पहिली, गरजेपेक्षा जास्त अपेक्षा. दुसरी, विनाकारण अभिमान. तिसरी, सततची तुलना. जेव्हा माणूस प्रत्येक क्षणी इतरांशी स्वतःची तुलना करतो किंवा खूप अपेक्षा बाळगतो, तेव्हा त्याचं समाधान हरवतं.
या तीन गोष्टी हळूहळू आयुष्य ओझं बनवतात. नंबर 4, आपलीच माणसं सर्वात जास्त दुखावतात का? परक्याकडून आपल्याला फार अपेक्षा नसतात, पण आपल्याच माणसांकडून असतात. जेव्हा तीच माणसं शब्दांनी, टोमण्यांनी किंवा वागण्यातून जखमा करतात, तेव्हा वेदना अधिक तीव्र होतात. हळूहळू माणूस आतून तुटतो आणि शांतपणे सहन करायला शिकतो. नंबर 5, गर्दीतही एकटेपणा जास्त का जाणवतो? गर्दीत असताना जर आपल्याला समजून घेणारं कोणी नसेल, तर एकटेपणा अधिक गडद होतो. हसऱ्या चेहऱ्याच्या मध्येही मन रिकामं वाटतं, ही भावना फार थोडे लोक समजून घेतात. पण जो समजतो तो आतून अधिक मजबूत होतो. 6, प्रामाणिक माणूस अनेकदा मागे का पडतो? प्रामाणिक माणूस कपट करत नाही, दुसऱ्यांना पाडून पुढे जात नाही. म्हणूनच तो स्पर्धेत मागे राहिल्यासारखा वाटतो. पण काळानुसार त्याच्या सचोटीची किंमत ओळखली जाते. उशिरा का होईना, पण त्याचा मान कायम टिकतो. 7, गरजेच्या वेळी मदत का कमी मिळते? जेव्हा सगळं सुरळीत असतं, तेव्हा आजूबाजूला माणसं असतात. पण संकट आलं की तीच माणसं दूर जातात. आयुष्याचं हे कडू सत्य आपल्याला स्वावलंबन शिकवतं. 8, पैसा नात्यांना का बदलतो? पैसा आला की काही नाती गोड होतात.
आणि पैसा गेला की तीच नाती कडू होतात. हे वास्तव आपल्याला शिकवतं की प्रत्येक नातं केवळ भावनेवर उभं नसतं, काही ठिकाणी स्वार्थही लपलेला असतो. 9, शांत राहणाऱ्या माणसाला कमकुवत का समजलं जातं?
जो प्रत्येक गोष्टीला उत्तर देत नाही, त्याला लोक कमकुवत समजतात. पण खरी गोष्ट अशी असते की तो परिस्थिती समजून शांत राहतो. त्याची ही शांतता कमजोरी नसून परिपक्वतेचं लक्षण असतं. 10. आयुष्याची मोठी शिकवण एकांतातच का मिळते? जेव्हा माणूस एकटा बसतो, तेव्हा तो दिखावा न करता स्वतःशी प्रामाणिकपणे बोलतो. त्यावेळी त्याला स्वतःच्या चुका, सत्य आणि योग्य मार्ग स्पष्ट दिसू लागतात. गर्दीत गोंगाट असतो, पण एकांतात समज निर्माण होते. तर मित्रांनो, हे प्रश्न आणि त्याची उत्तरं कदाचित तुमच्या मनालाही स्पर्शून गेली असतील. आयुष्य आपल्याला दररोज काही ना काही शिकवत असतं, फक्त थांबून ऐकण्याची गरज असते. अशाच भावनिक, विचार करायला लावणाऱ्या आणि मनाला भिडणाऱ्या विषयांसाठी AK All Content सोबत जोडलेले रहा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नव्या विचारांसोबत.